वाके येथे महाआरोग्य तपासणी व रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, शेकडो नागरिकांनी घेतला शासकीय योजनांचा लाभ. वाके प्रतिनिधी. महाशिवरात्री आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून वाके येथे भव्य रक्तदान शिबिर, महाआरोग्य तपासणी आणि शासकीय योजनांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संजय गांधी निराधार समितीचे सदस्य दिनेश गोकुळ आबा शेवाळे यांच्या वतीने आयोजित या उपक्रमाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत तपासणी. बालाजी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांनी ग्रामस्थांची आरोग्य तपासणी केली. यामध्ये डॉक्टर निवेदिता हिरे व डॉक्टर किरण अहिरे पाटील यांनी रुग्णांची तपासणी केली. सिरिन डेंटल क्लिनिकचे संचालक डॉक्टर दिग्विजय सोनवणे यांनी दंत तपासणी केली. डॉक्टर अश्विनी गोलाईत व डॉक्टर कविता कासलीवाल यांनीही आरोग्य सेवेत सहभाग नोंदवला. शासकीय योजनांचा ऑन the spot लाभ. केवळ आरोग्यच नव्हे, तर सर्वसामान्यांना शासकीय योजनांची माहिती आणि लाभ मिळावा यासाठी विशेष सोय करण्यात आली होती. यामध्ये ई रेशन कार्डचे मोफत वाटप करण्यात आले. आयुष्मान भारत कार्ड आणि संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे फॉर्म निःशुल्क भरून घेण्यात आले. वाके व परिसरातील शेकडो नागरिकांनी या सेवांचा लाभ घेतला. मान्यवरांची उपस्थिती. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चंद्रकांत आप्पा शेवाळे, शशिकांत सूर्यवंशी सौंदाणे, सागर पवार, माजी बाजार समिती सदस्य संदीप आबा शेवाळे, संदीप शेवाळे, दादासाहेब शेवाळे, माजी चेअरमन सोसायटी टेहरे यांच्यासह वाकेगावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत व सोसायटी सदस्य तसेच शिवसेना व युवासेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे.